रविवार 17 डिसेंबर 2023 रोजी वंचित बहुजन आघाडी प्रणित आदिवासी भटके विमुक्त समन्वय समितीचा निर्धार बैठक गेवराई जिल्हा बीड इथं वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशान्वये संपन्न झाली. या कार्यक्रमास महाराष्ट्रातील बहुतेक जिल्ह्यातील भटके विमुक्त चळवळीतील सामाजिक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष तथा प्रवक्ते प्राध्यापक किसन चव्हाण होते. याप्रसंगी advocate Arun Aba Jadhav, Vishnu Jadhav sir, doctor Dharmaraj Jadhav, advocate Suresh Kale, Suresh Dhotre, Dagdu Gaikwad, Baburao Phulmali, Vitthal Anerao, Uttam Gaikwad, Rohidas Pawar यांनी आपली मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण म्हणाले की देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्ष उलटून गेली. भारतीय संविधान स्वीकारून 75 वर्ष झाली, पण आदिवासी भटक्या विमुक्तांना खरं स्वातंत्र्य अजूनही मिळालेलं नाही. ज्यांनी ज्यांनी सत्ता भोगली त्यांनी या समूहाकडे दुर्लक्षच केलं. वास्तविक पाहता या उपेक्षित समूहाला मुख्य प्रवाहात आणण्याची त्यांचीच जबाबदारी होती. पण वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी ज्या समूहाला ग्रामपंचायत निवडणुकीत कोणी उमेदवारी देत नव्हतं त्या समूहाला मागील लोकसभा विधानसभा निवडणुकीत उमेदवारी देऊन प्रतिनिधित्व केलं. आज रोजी आदिवासी भटक्या विमुक्तांना न्याय फक्त बाळासाहेब आंबेडकरच देऊ शकतात. त्यामुळे 2024च्या सर्व निवडणुकांमध्ये समाजातील लोकांनी बाळासाहेबांच्या पाठीशी उभं राहावं. त्यासाठी लवकरच समन्वय समितीचे पदाधिकारी राज्यभर दौरा करून बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सत्ता संपादन निर्धार परिषद घेणार आहेत. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विष्णू जाधव सर यांनी केलं, तर सर्व उपस्थितांचे आभार सुरेश धोत्रे यांनी व्यक्त केले.
प्रथमतः जय भीम. महाराष्ट्रातील वंचित बहुजन आघाडी संलग्न आदिवासी भटकीमुक्त आघाडीची एक राज्यव्यापी निर्धार बैठक गेवराई तालुका गेवराई जिल्हा बीड येथे या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या राज्याचे उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण सर यांच्या अध्यक्षतेखाली व प्राध्यापक विष्णू जाधव वंचित बहुजन आघाडी तक्रार निवारण समितीचे अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये धर्मराजजी चव्हाण त्याचबरोबर सुरेशजी यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी बैठक पार पाडण्यात आलेली आहे. खरं तर या बैठकीमध्ये महाराष्ट्रातील भटकीमुक्त समाजातील विविध प्रश्न, त्याचबरोबर त्याच्यावरती उपाय आणि त्याचबरोबर भटकीमुक्त समाजाची संघटनात्मक बांधणी, त्याचबरोबर पुढील काळामध्ये भटकीमुक्त समाजातील सर्व जनतेला एकत्रित आणून संघटना मजबूत करण्यासाठी या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आलेली. अनेक वेगवेगळे मुद्दे घेऊन 6 मुद्द्यावरती या ठिकाणी चर्चा करण्यात आली. त्यापैकी अधिवेशनाचा एक मुद्दा आहे, त्याचबरोबर राजकीय मुद्दा आणि भटकीमुक्त समाजातील सर्व संघटनांना कार्यकर्त्यांना एकत्रित आणून एक पुढच्या काळामध्ये मजबूत ताकद उभा करून आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हात मजबूत करण्यासाठी व राज्याचे मुख्यमंत्री करण्यासाठी या ठिकाणी या बैठकीमध्ये अनेक वेगवेगळ्या मुद्द्यावरती चर्चा करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
जय भीम. आज बीड जिल्ह्यातील गेवराई या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी संलग्न आदिवासी भटके विमुक्त समन्वय समितीची राज्यव्यापी निर्धार बैठक संपन्न झाली. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशान्वये आज या समितीची बैठक झाली. या समितीमध्ये येणाऱ्या लोकसभा, त्याचप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्था आणि 2004मध्ये होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुका, 2024मध्ये होऊ घातलेल्या निवडणुकांच्या अनुषंगाने सविस्तरपणे चर्चा करून भविष्य काळामध्ये महाराष्ट्रातील दुर्लक्षित असलेला, कारण देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्षे पूर्ण झाली, या देशामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित संविधान येऊनही 75 वर्षे पूर्ण झाली, तरी देखील संविधानात्मक हक्क आणि अधिकारांपासून हा आदिवासी आणि भटकीमुक्त समाज कोसो दूर आहे. आणि म्हणून या समाजाला एकत्रित करून सत्तेमध्ये वाटा देता येईल का? आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी 2019च्या निवडणुकीच्या माध्यमातून एक सिम्बॉलिक म्हणून भटके विमुक्तांना लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रतिनिधित्व दिलं. आता 2024च्या निवडणूक आहे आणि मग आता 2024च्या निवडणुकीमध्ये या समूहाला जोपर्यंत या समूहातले लोक प्रतिनिधी म्हणून विधिमंडळामध्ये संसदेमध्ये जात नाही तोपर्यंत या समूहाचे जे मूलभूत प्रश्न आहे तो मूलभूत प्रश्न सुटणार नाही. कारण या समाजाचा जो आवाज आहे तो आवाज विधिमंडळामध्ये गेला पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने या समाजाचे प्रश्न सुटतील. असे अनेक विषय आहेत आणि म्हणून आज आमच्या समितीनं असं ठरवलं की लवकरच महाराष्ट्रामध्ये एक दौरा करून पुन्हा एकदा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली एक निर्धार अधिवेशन घेण्याच्या बाबतीमध्ये चर्चा झालेली आहे, दौरा करण्याचं नियोजन झालेलं आहे आणि महाराष्ट्रातले वेगवेगळ्या जातीच्या संघटनेच्या माध्यमातून जे काही चळवळी करतात, आंदोलनं करतात, संघटना चालवतात, अशा सगळ्या कार्यकर्त्यांना एकत्रित करून, कारण आता भटक्या विमुक्तांना न्याय देणारं एकमेव नेतृत्व आहे महाराष्ट्रामध्ये ते म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, तेच न्याय देऊ शकतात. याच्यावरती महाराष्ट्रातील भटक्या विमुक्तांसह आदिवासींचा देखील विश्वास बसलेला आहे आणि म्हणून या सगळ्या समाजाची मोठ बांधावी, बाळासाहेबांच्या बरोबर जावं आणि 2024च्या सत्तेची जी दरवाजे आहे बाळासाहेबांनी जी किलकिली केली आहे ते सर्व दरवाजे ठोकरावे, ठोकून पुढे जावा आणि सत्ता मिळवावी. याच्यासाठी वर्षभर वंचित बहुजन आघाडी प्रणिती जी आदिवासी भटकेमुक्त समन्वय समिती आहे ती आम्ही किती कार्यक्रम करणार आहोत. आदरणीय बाळासाहेबांबरोबर लवकरच सगळे कार्यकर्ते बसून आम्ही पुढचा कार्यक्रम या ठिकाणी निश्चितपणे ठरवणार आहोत.